नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कसे आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. एक स्माईल चेहऱ्यावर कायमस्वरूपी ठेवत असाल. सकाळी उठल्या उठल्या चेहऱ्यात कोलगेट करताना ताईची आठवण येऊ दे आणि एक स्माईल स्वतःला उठल्या उठल्या देत जा. दिवस बघा कसा सुंदर जातो. ज्या ज्यावेळी आठवेल माझं वाक्य ताई सांगते हसत राहा, त्यावेळी चेहऱ्यावर एक स्माईल देत जा. कुठेही असा एक स्माईल छोटीशी चेहऱ्यावर देत जा. निगेटिव्ह विचारातनं बाहेर यायला खूप सारी मदत होते. तर तसेच निगेटिव्ह विचार आपल्यातनं काढून टाकण्यासाठी आता जवळ येत आहे होळी पौर्णिमा, 15 दिवसावर आहे. पण त्यासाठीचे होळी पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय, केलेल्या प्रार्थना, केलेल्या रेमेडीज या सगळ्या खूप जास्त फलदायी होतात. त्यामुळे होळी पौर्णिमा कोणी जाऊ द्यायची नाही आहे. महाशिवरात्र झाली, आता होळी पौर्णिमेचे वेध लागलेले आहेत. तर होळी पौर्णिमेसाठी बऱ्याच साऱ्या रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघत जा. तुम्हाला त्यातल्या ज्या रेमेडी करता येतील, आवडतील त्या रेमेडी तुम्ही लिहून ठेवत चला
आणि जरूर होळी पौर्णिमेला या सगळ्या रेमेडी करा.
सॉरी, फोन होता तर थोडंसं तुम्हाला डिस्टर्ब होतं असं कधी कधी. तर होळीला जे काही मी उपाय सांगेल ते जरूर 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 करा. खूप साऱ्या उपायांचा डोक्यात गोंधळ घालून घेऊ नका. जे आपल्याला शक्य आहे, जिथं मन पटकन म्हणतं हा आपल्यासाठी आहे, तो उपाय लिहून ठेवा बाजूला आणि तेवढेच करत जा. होळीप्रमाणे राशीप्रमाणे काय त्याला घालायचं, म्हणजे आहुती द्यायची काय, हे सगळे व्हिडिओ माझे येतील, तर जरूर बघत चला. व्हिडिओ आपले खूप चांगले असतात तरीसुद्धा फार कमी जण लोक बघत असतात. बघता ते तुम्ही सगळे माझ्यावर खूप प्रेम करता माहिती आहे, पण थोडंसं अजून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. झाला झाला, नाही झाला, तुम्ही आहात मी आहे, बस एवढंच मला बास आहे. तर चला, आज मी तुम्हाला महत्त्वाची माहिती देणार आहे की शास्त्र काय सांगतं, होलिका दहन कुणी करावं. होली जी आपण पेटवतो, आपल्याकडं म्हणतात होली, पण ती आहे होलिका माता. त्याचं दहन कुणी करावं, त्याच्यात आहुती कुणी कुणी द्यावी, कुणी देऊ नाही, काय करावं काय करू नाही, या गोष्टी मी आज तुमच्याशी, काय करावं यापेक्षा सुद्धा काय करू नाही या गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर होळी पौर्णिमेला काय करू नये, नाहीतर मुलांनाही त्रास होईल, ह्या गोष्टी नक्की टाळा. तर सगळ्यात पहिल्यांदा शास्त्र सांगतं, आई वडिलांना जे एकुलतं एक मूल असतं, एक मुलगा एक मुलगी आहे, ते एकुलतं होत नाही, ते दोन मुलं होतात. मग ज्यांना एकच मुलगा आहे, समजा ज्यांना एकच मुलगा आहे आणि एकटीच मुलगी आहे, भाऊ बहीण कुणी नाही, जसा आता माझा अनिकेत एकटाच आहे, अशी जी मुलं आहेत त्या मुलांसाठी होळीमध्ये कधीही आहुती देऊ नाही हे शास्त्र सांगतं. आजपर्यंत दिला असेल सोडून द्या, शास्त्र माहिती नसतील तर. पण यापुढं ज्यांना एकुलती एक मुलं आहे किंवा आपण स्वतः आईबापाला एकुलतं एक आहोत, मुलगी असो अगर मुलगा असो, एकच आहे, तर त्या मुलांनी कधीही होळीला आहुती देऊ नये, होळीपाशी जाऊ नये. होळी कुठं पेटलेली दिसली तर लांबनं नमस्कार करावा.
हे शास्त्र सांगतं. ज्यांना दोन मुली आहेत, एक मुलगा एक मुलगी आहे, दोन मुलं आहेत, या कोणासाठी हा नियम नाही. ज्यांना एक म्हणजे एक, म्हणजे मुलगी नाहीच किंवा मुलगा नाहीच, जसं अनिकेत आहे तसं लक्षात घ्या, एक म्हणजे एक आहे, त्यासाठीच हा नियम फक्त आहे, ते अशुभ मानलं जातं. आता दुसरी गोष्ट, या दिवशी कधीही कुठल्याही स्त्रीचा अपमान करू नये. होळी आहे, काही ठिकाणी ते बोंब मारतात, काही ठिकाणी शिव्या देतात, काही ठिकाणी काय करतात, पण हे कुठंही शास्त्रात बसत नाही, हे कुठंही लिहिलेलं नाहीये की असं करावं म्हणून. त्यामुळं जे आपल्याकडं जी कार्य असतात तेरावा वगैरे, या दिवशी थोडंसं सांगतात आपल्याला भटजी लोक की आता थोडंसं हे करा ते करा, पण हे सगळं शास्त्राच्या विरुद्ध आहे. म्हणून कोणाला शिव्या देणं, कोणाशी भांडणं, आपल्या दारात उगाचच आपण बोंब ठोकणं, या सगळ्या गोष्टी टाळा. या कशानं चालत आलेल्या आहेत हे कोणी सांगू शकत नाही, पण शास्त्रात विधिलिखित कुठेही नाहीये की दारात उभं राहून बोंब ठोकावी किंवा इथं हे करावं तिथं नाही. त्यांना सगळ्या निगेटिव्ह ऊर्जा आपल्या आसपास येतात, कोणत्याही प्रकारच्या पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्याजवळ येत नाही. आणि शास्त्रानुसार होळी पौर्णिमा ही एक अत्यंत शुभ दिवस आहे की सगळ्या वाईट गोष्टी जळून जातात आणि चांगल्या गोष्टी आपल्यासमोर येतात. यासाठी किंवा शेवटचा सण येतो आपला महाराष्ट्रातल्या लोकांचा की बेंदूर सणाचं लेंडूर आणि होळी संपली की संपले सण असं मानलं जातं. त्यामुळे हे प्रकार आता तुम्हाला शास्त्र कळलंय तर करणं थोडंसं टाळलं तर बरं होईल. माझं सांगायचं काम आहे ते मी करते. त्याचप्रमाणे आईवडिलांचा अपमान या दिवशी कधीही कधीच करू नये आईवडिलांचा अपमान, पण होळीच्या दिवशी आईवडिलांचा अपमान कधी करू नये, तर आईवडिलांचे आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करावा. आईवडिलांना थोडीशी मिठाई द्यावी आणि त्यांच्याकडनं आशीर्वाद घ्यावेत हे शास्त्र सांगतं. त्या म्हणजे आपल्याला विष्णू आणि लक्ष्मी दोघांचीही कृपा प्राप्त होते, चंद्रग्रह मजबूत होतो, मानसिकता नीट राहते. यासाठी हे जरूर करावं, अपमान अजिबात करू नये. होळीच्या अग्नीसाठी पिंपळ, वड, आंबा या गोष्टींच्या लाकडांचं दहन कधीही करू नाही. होलिका दहनामध्ये पिंपळ, वड आणि आंबा या लाकडांचं दहन करू नाही, हे नीट ऐका. तर त्या दिवशी कुणीही या प्रकारच्या लाकडांची आहुती त्याला देऊ नका. या सगळ्या गोष्टी नकारात्मकता आपल्या मागं लागते. वड, पिंपळ याच्या जर आपण आहुत्या दिल्या तर आपल्याला नकारात्मकता मागं लागते. जे सुरळीत चाललेलं जीवन असतं अचानक उद्ध्वस्त व्हायला सुरुवात होते आणि आपल्याला याचं कारण कळत नाही की आपण काय केलं होतं, पण आपण हे केलं होतं म्हणून पुढं सगळ्या निगेटिव्ह ऊर्जा आपल्या पुढं आल्या, अशी शास्त्र मान्यता आहे, ते मी तुम्हाला सांगते. आता होळीसाठी मोठी होळी पेटवणं किंवा उगाच वृक्षतोड करणं, हे सगळं करणं, मी तर स्वतः या सगळ्याच्या विरोधात आहे. तुम्ही जे आहे आपल्याला शेणकूट, गाईचं शेणकूट हे सगळ्यात पवित्र आहे की आणि गाईच्या शेणकुटावर कापूर लावा आणि थोडीशी आहुती सगळ्याची जी मिळती होम सामुग्राची आहुती, ती थोडीशी आहुती द्या, त्यात सगळं सगळं येत असतं. अगदी 12 राशींचं पण त्यामध्ये सगळं आलेलं असतं. या प्रकारे तुम्ही छोटीशी होळी करा.
देशी गाईच्या शेणकुटापासून या मताची मी आहे. पण आता देशी गाईचं शेणकूट सुद्धा जर आपल्याला जाळणं शक्य नसेल किंवा नवीन काहीतरी आपल्याला करायचं असेल तर या प्रकारे तुम्ही स्वतःसाठी होळी तयार करू शकता. ही मी अशी होळी तयार केलेली आहे. तर ही आहे पंती. पंतीमध्ये तुमच्याकडं जेवढ्या कॅन्डल शिल्लक राहिलेल्या असतील, कुठल्याही रंगाच्या कॅन्डल असो शिल्लक राहिलेल्या असतील तर त्या थोड्याशा वितळवा आणि या प्रकारे कशात पण घाला. हे आता माझ्याकडं होतं म्हणून तुम्ही नारळाच्या करवंडीत मेण घातलं तरी सुद्धा चालेल. तर या प्रकारे घाला. नंतर ह्याच्यावर मणी आकर्षित करून घेण्यासाठीच्या जेव्हा मेण तुमचं पातळ होईल त्यातच भीमसेनी कापूर घाला, खूप सारा भीमसेनी कापूर घाला आणि नंतर मेण अशा ह्याच्यामध्ये टाका किंवा मेण खाली घेतल्यावर तुम्ही त्याच्यामध्ये सारे मसाल्याचे पदार्थ म्हणजे लक्ष्मी आकर्षित करून घेण्यासाठी दालचिनी, स्टार फूल, लवंग या सगळ्या गोष्टी, तेजपत्ता, तुळशीची पानं या सगळ्या गोष्टी तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर त्याला खालनच थोड्याशा वातींना जागा ठेवा. आता तुम्हाला माझ्याकडे काय ह्याचं मशीन आहे त्याच्यामुळे मी वाती अशा चिटकवू शकते. तर वाती मी याला 3 अशा केलेल्या आहेत. आणि सगळ्यात चांगलं काय तर सिलिमन स्टिक, ह्यानं वातावरणात शुद्धता होईल, आतल्या कापरानं पण वातावरणात शुद्धता होईल आणि दालचिनीच्या स्टिकमुळं लक्ष्मी आकर्षित होईल, निगेटिव्ह ऊर्जा निघून जातील, पॉझिटिव्ह ऊर्जा घरामध्ये दारामध्ये प्रवेश करतील आणि एक कलावा त्याला बांधलेला आहे. तर या प्रकारची छोटीशी होळीसुद्धा तुम्ही घरात करू शकता. ज्यांना शेणकुटंसुद्धा नाही मिळत किंवा हे करायचं तर हे आपण बाल्कनीत सुद्धा करू शकतो, नाही आपण हे घरात सुद्धा करू शकतो. घराचं वातावरण अतिशय सुंदर होतं. दालचिनीचा वास किती सुंदर असतो, सगळे स्पायसेस ह्याच्यामध्ये घातलेले आहेत, त्याचा वास किती सुंदर येईल याचा विचार करा. तर या प्रकारे तुम्ही घरामध्ये करवंटी घ्या किंवा स्टीलचं घ्या, लाकडी घ्या, काय तुम्हाला घ्यायचं, लाकूड नाही चालणार, पण मी मातीची पंती घेतली आपली दिवाळीतली, त्याच्यावर हे केलेलं आहे. हे काही आपल्याकडं विकायला नाहीये, काही नाहीये, फक्त एक तुम्हाला मी केलंय ते तुम्हाला दाखवते की राहिलेल्या मेणबत्त्यांपासून खाली असं मेण टाकलंय आणि त्याच्यावर हे केलंय आणि हेच मी मध्यभागी पेटवणार आहे. पहिलं ह्याच्या दाराच्या मध्यभागी म्हणजे दरवाजाच्या बाहेर हेच मी पेटवणार आहे आणि ह्यालाच होलिका पूजन, ह्यालाच नैवेद्य दाखवीन, ह्याच्यातच मी जे काही करायचंय ते मी ह्याच्यातच करेन. तर या प्रकारे आता आम्हाला शेणकुटाची पण सोय आहे, सगळ्याची सोय आहे, पण एक तुमच्यासाठी म्हणून मी हे तुम्हाला दाखवलं की तुम्ही या प्रकारे सुद्धा होलिका दहन करू शकता. याच ठिकाणी मेणाच्या ऐवजी तुम्ही देशी गाईचं तूप सुद्धा घट्ट करून ह्याच्यामध्ये भरू शकता, त्याच्यावर दालचिनी स्टिक उभ्या करू शकता आणि नंतर त्याचं सुद्धा दहन करू शकता. याचमध्ये तुम्ही थोडासा शेणकुटाचा चुरा सुद्धा घालू शकता. वेगवेगळ्या आयडिया द्यायचं काम फक्त मी केलंय, हे तुम्हाला तुमचं तुम्हाला घरी करायचंय, पण या पद्धतीनं सुद्धा मस्तपैकी तुम्ही होलिका दहन अपार्टमेंटमध्ये वगैरे राहत असतात, अगदी हे आपल्या बाल्कनीत पेटवलं तरी चालेल. मी म्हणते जागा नसेल तर हॉलच्या मध्यभागी रांगोळी काढून तुम्ही पेटवलं तरी चालेल आणि त्याच्यामध्ये जे तुम्हाला अर्पण करायचंय ते केलं तरीही चालेल. होलिका दहन हा कुठल्याही प्रकारचा वाईट नाही, तर ही एक नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठीचा एक सण आहे. त्या दिवशी खूप सारे उपाय केले जातात आणि त्याची फळप्राप्तीही लवकरात लवकर होते. तर बघा, या गोष्टी करू नका आणि या गोष्टी करा. हा छोटासा व्हिडिओ होळीचा कसा वाटला हे मला जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय.